ही घटना आहे पुण्यातील एका नामांकित सोसायटीची. चॅनलवर नवीन असाल तर अंधार कथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो. मित्रांनो, रात्रीचे 2:30 वाजलेले होते. पुण्यातल्या एका नामांकित सोसायटीत एका फ्लॅटमधून भयंकर किंकाळी ऐकू आली. सोसायटीचे लोक धावत बाहेर आले, पण फ्लॅट आतून बंद होता. Police येईपर्यंत आत काय घडलं हे कोणालाच कळलं नाही मित्रांनो. आणि दरवाजा उघडल्यावर जे दृश्य समोर आलं ते पाहून सगळ्यांच्या अंगावर काटा आला आणि पुढे जे घडलं ते ऐकून तुमच्या तळपाची आग मस्तकात जाईल मित्रांनो. संदीप देशमुख एक साधा शांत स्वभावाचा माणूस, जो सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी करणारा आणि कुटुंबासाठी झटणारा एक चांगला नवरा सुद्धा होता. पण संदीपच्या आयुष्यात एक रहस्य लपलेलं होतं. त्याचं एका सुंदर तरुणीशी अफेअर सुरू झालं होतं. त्या तरुणीचं नाव होतं नेहा. संदीपला त्याची बायको स्वातीवर प्रेम होतं, पण नेहाशी मिळणारी चव, ती मस्ती आणि ज्या चोरट्या भेटी त्याला वेड लावायच्या. दोघं खूप वेळा पुण्यातल्या लॉजवर भेटायचे, पण आता नेहाच्या मागण्या वाढत चालल्या होत्या. ती म्हणायची, तू स्वातीला सोडून मला लग्न करणार नाहीस तर मी तुझ्या बायकोला सगळं सांगून टाकीन. नेहाच्या धमक्यामुळे संदीपला आता भीती वाटू लागली. तो मनातच विचार करू लागला, नेहा हाताबाहेर जात आहे. जर हिने स्वातीला काही सांगितलं तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. एका रात्री संदीपने नेहाला भेटायला बोलवलं. त्याने तिला सांगितलं, चल आपण लांब कुठेतरी फिरायला जाऊया, जेणेकरून तुला माझं प्रेम कसं खरं आहे हे समजेल. नेहा खुश झाली. दोघं गाडीने लोणावळ्याच्या घाटात गेले. तिथं गेल्यावर एका अनोळखी जागी संदीपने गाडी थांबवली. गाडी थांबवल्यावर नेहाने विचारलं, इथे का थांबलोय आपण? संदीपच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. तो तिच्याकडे सरळ बघत होता. अचानक त्याने गळफासासाठी तयार केलेला दोर नेहाच्या गळ्याभोवती घट्ट आवळला. नेहा कळवळत ओरडली, पण अनोळखी ठिकाण असल्यामुळे कोणी ऐकणारं पण नव्हतं. काही मिनिटातच नेहाचा जीव गेला. संदीपने नेहाचा मृतदेह गाडीत ठेवला आणि मध्यरात्री तिचा मृतदेह एका नदीत फेकून दिला. दुसऱ्या दिवशी संदीप घरी नेहमीसारखा परत आला. स्वातीसमोर अगदी सामान्य वागत होता, पण गुन्हा कितीही हुशारीने केला तरी सत्य लपवता येत नाही मित्रांनो. नेहाची मैत्रीण साक्षीला नेहाच्या संदीपसोबतच्या अफेअरची माहिती होती. नेहा अचानक गायब झाल्याने तिने थेट पोलिसाकडे तक्रार केली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि शेवटी CCTV फुटेजमध्ये संदीप आणि नेहा रात्री एकत्र दिसल्याचा पुरावा मिळाला. जेव्हा Police संदीपच्या घरी आले तेव्हा तो शांत होता, पण पोलिसांनी त्याला विचारलं, नेहा कुठे आहे? संदीपने शांतपणे उत्तर दिलं, ती आता कुठेच नाही. त्या क्षणी संदीपच्या डोळ्यात एक विचित्र समाधान होतं, कारण त्याने नेहाला कायमचं संपवलं होतं. पोलिसांनी संदीपला अटक केली. कोर्टात त्याच्यावर खुनाचा गुन्हा सिद्ध झाला. स्वातीच्या डोळ्यासमोर तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं.
मित्रांनो, या कथेहून आपल्याला ही शिकवण मिळते की कधीकधी शरीराची भूक आणि चावट नातं एका शांत दिसणाऱ्या माणसालाही क्रूर गुन्हेगार बनवू शकतं.